मिरज-सुभाषनगर रस्ता ओढ्याला पाणी आल्यामुळे बंद. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्याने पाईपलाईनचं काम चालू. आज आणि काल झालेल्या पावसामुळे मिरज-सुभाषनगर ओढ्याला आलेल्या पाण्यामुळे रस्ता अर्धा वाहून गेलेला आहे. तर रस्त्याचा सकाळी संपर्क तुटला होता. ठेकेदारांचा भोंगळ कारभार हा चव्हाट्यावर आला असून सकाळी ओढ्याचं पाणी रस्त्यावरून वाहतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच त्याची दखल सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराने घेऊन आज पाईपलाईन घालण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे.
भर पावसाळ्यात नागरिकांना याचा त्रास आणि नागरिकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. दर्जेदार काम न होता निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, असा सवाल देखील उपस्थित होतोय. पावसाळ्याच्या अगोदर हे काम होणं गरजेचं आहे, पण ठेकेदाराने कामास विलंब लावला असे नागरिक बोलत आहेत. आज जी घटना घडली याला जबाबदार कोण? तर भागातील नागरिकांनी लवकरात लवकर दर्जेदार व उत्तम काम न झाल्यास संबंधित ठेकेदार व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.